नमस्कार, मी नंदिनी स्वागत करते तुमचं Marathi Review या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मी आज कोणत्या मूवीचा रिव्ह्यू नाही देणार आहे, तर एका मूवीबद्दल माहिती सांगणार आहे. तर Mahesh Manjrekar सर पुन्हा एकदा एक मूवी घेऊन येत आहेत. नाय वरण भात लोणचा कोण नाय कोणचाच्या लोकप्रियतेनंतर ते आता एक प्रेमकथा घेऊन येत आहेत, ज्या प्रेमकथेचं नाव आहे Panghrun. तर हा चित्रपट त्यांच्या खूप जवळचा आहे असे ते म्हणतात. ह्या चित्रपटाची स्टोरी अशी आहे की 1947मध्ये भारताला स्वतंत्र तर मिळालं, परंतु महिलांसाठी स्वतंत्रता ही खूप दूरचं स्वप्न होतं. समाजाला विधवांच्या पुनर्विवाहाला स्वीकारण्यासाठी व अल्पवयातील मुलींच्या लग्नाला रोखण्यासाठी खूप संघर्ष करावा लागला. पुरुषप्रधान समाजात स्त्रियांना सामान्य जीवन जगण्यासाठी भावना, आग्रह व प्रेम न व्यक्त करता कायम शांत राहण्यास भाग पाडलं. स्त्रिया आपल्या कुटुंबियांचा आदर करून ते म्हणतील त्यांच्याशी लग्न करायला तयार होतात व त्यांच्याशी कोणत्याही परिस्थितीमध्ये विश्वासू राहण्यासाठी भाग पडतात. तर हा चित्रपट प्रसिद्ध कवी बी बी बोरकर यांच्या एका लघुकथेवर प्रेरित होऊन हा चित्रपट बनवला आहे. ह्या चित्रपटात मुख्य भूमिकेत आहेत Gauri Ingavle म्हणजेच Mahesh Manjrekar यांची कन्या, त्याचबरोबर अमोल बावडेकर व सुलिका तळवलकर याही या चित्रपटात दिसतील. तर मग बघूया या चित्रपटगृहात की या पांघरूणच्या आत नक्की काय दडलंय. जर व्हिडिओत काही आवडलं असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जर मला काही सांगायचं असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा, नाहीतर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतेच आहे. तर तोपर्यंत बघत राहा नंदिनीसोबत Marathi Review.